SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी हंचिनाळ रस्ता काही ठिकाणी खचतोय, नागरिकांची तक्रार, लक्ष द्यावे अन्यथा उपोषण करू. गेली अनेक वर्ष कोगनोळी हंचिनाळ रस्ता करण्यात यावा अशी मागणी वारंवार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत होती. गेल्या 1.5 वर्षापूर्वीच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सुमारे 4 कोटी 95 लाख रुपये खर्च करून रस्ता बांधण्यात आलेला. कोगनोळी हंचिनाळ रस्ता वारंवार चर्चेत राहिला आहे. कधी या रस्त्याच्या कडा खचल्या जातात तर कधी मधोमध खड्डेच पडले जातात. हा रस्ता तयार करत असताना कोगनोळी येथील P&P चौक ते साधारण खडकमळा रस्त्यापर्यंत काँक्रीटचा रस्ता करण्यात आला आहे. पण हा काँक्रीटचा रस्ता अवघ्या 1 ते 1.5 वर्षातच साधारण खचत असल्याची तक्रार या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांच्याकडून केली जात आहे. 1-1.5 वर्षातच हा रस्ता खचण्यास सुरुवात होत असेल तर हे काम किती चांगल्या पद्धतीचे झाले आहे याची प्रचिती मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी सुमारे अर्धा किलोमीटर रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतजमिनीपासून रस्ता 8 ते 9 फूट उंच असून या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला संरक्षण कठडा असणे गरजेचे असताना देखील या ठिकाणी संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता करत असताना संरक्षण कठडा देखील बांधलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी रात्री अंधाराचा प्रवास करत असताना शेतकरी व नागरिकांचा अपघात होऊन नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर या मागणीकडे संबंधित विभागाने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा उपोषण केले जाईल असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे.
बोला.
एक वर्षापूर्वी कॉन्क्रीटचा रोड झालेला खचलेला आहे. एक वर हचनाळ कोगनोळी ह्या त्याच्या वड्याच्या कोगनोळीच्या इथं खचलेला रोड आहे आणि एक वर्षापूर्वी काम केलंय.
हां हां तुम्हाला काय त्रास होतो या रस्त्याने येता येता?
रस्त्याला येणाऱ्या जाणाऱ्यासनी त्रासच आहे. साईड पट्टी नाही.
हां हां साईड पट्टी नसल्यामुळं काय तुम्हाला त्रास?
साईड पट्टी नसल्यामुळं वाहनाची येणारी गाडीची अडचण होत्या.
काय अपघात होतोय असं होईल असं भीती वाटते काय?
हो, भीती वाटणार तर.
गेल्या एक वर्षापूर्वी कोगनोळी हंसाळा हा रोड 4 कोटी 95 लाखाचा हा रोड झालेला आहे आणि हा रोड करत असताना यामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप आहे. कारण गेल्या वर्षापूर्वी हे कॉन्क्रीटचं रोड करून झालेलं आहे आणि ह्या ओढ्याच्या पुढल्या साईडला खडकमळ्याच्या आसपास हा रोड एक बाजूला पूर्ण कललेला आहे आणि ह्याच्या साईड पट्ट्या सुद्धा केलेल्या नाहीत. यामुळे काय होलं, येण्या जाणाऱ्या नागरिकांना संरक्षण कटरा नसल्यामुळं येणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होत आहे, नाहक त्रास होत आहे. आणि त्वरित या साईड पट्ट्या करून या झालेल्या रोडची दुरावस्था रिपेरी करून द्या. सार्वजनिक बांधकाम खात्याने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यांचे जरी रोड मंजूर झाला असता 4 कोटी 95 लाखाचा, तरी त्याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष दिले पाहिजे होते. ते लक्ष दिले नसल्यामुळे ही या kognoli वासियांच्यावर आलेली एक समस्या आहे आणि या समस्येकडे त्यांनी त्वरित या बातमीची दखल घेऊन याकडे ही समस्या दूर करावी, अन्यथा आम्ही उपोषण करणार आहे.